सोयाबीन हे अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांचं एक मुख्य उत्पादनाचं साधन आहे मात्र सरकारच्या धोरणामुळे सातत्यानं सोयाबीनचे भाव कोसळत आहेत हंगामाचं सोयाबीन बाजारात येण्यापूर्वी आज सोयाबीनचे भाव तीन हजार दोनशे पर्यंत गेलेले आहेत हंगामाचं पीक आल्यानंतर ते अधिक पडतील अशी भीती आहे टेरीफ वॉरमुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे सोयाबीन अमेरिकेचं चीनमध्ये जाणार होतं ते तिथे नाकारलं गेलंय त्यामुळे अमेरिका दादागिरी करून ते सोयाबीन सुद्धा भारतामध्ये पाठवेल आणि सोयाबीन सोयाबीन आणि सोया तेल भारतात आल्यामुळे आणखीन भाव कोसळतील अशी भीती आहे अशा पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने सोयाबीन उत्पादकांना पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव हा प्रति क्विंटलला देण्याचं आश्वासन दिलेलं आहे मात्र अकोल्यामध्ये सोयाबीन खरेदी केंद्र सरकारच्या वतीने बाजार समितीमध्ये सुरू न करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना ह्या हमी भावाचा लाभ मिळत नाही मागील वर्षी सुद्धा तो मिळाला नाही किसान सभेनं प्रयत्न केले मागणी केली मात्र सत्ताधाऱ्याने दाद दिली नाही त्यामुळे एक कोट्यवधीचं लाखो रुपयाचं नुकसान सोयाबीन उत्पादकांचं अकोल्यात झालं यावेळी तरी किमान अशा प्रकारचं नुकसान होऊ नये यासाठी सत्ताधाऱ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत अकोल्यात सोयाबीन खरेदी केंद्र सरकारच्या वतीनं सुरू झालं पाहिजे आणि सरकारचा जो किमान भाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस किमान तो भाव तरी अकोल्यातील सोयाबीन उत्पादकांना मिळाला पाहिजे अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने सत्ताधाऱ्यांचे प्रतिनिधी असणाऱ्या डॉक्टर आमदार किरण लावटे यांना आम्ही करतो आहोत शेतकऱ्यांचं दुसरं उत्पादनाचं अकोल्यात साधन असलेलं ऊस हे पीक आहे नुकतीच अगस्ती सहकारी साखर कारखान्याची सर्वसाधारण सभा संपन्न झाली विदर्भ आणि मराठवाड्याच्या दौऱ्यावर असल्यामुळे त्या सर्वसाधारण सभेला आम्ही उपस्थित नव्हतो मात्र त्याचं लाईव्ह प्रक्षेपण आम्ही पाहिलं या सगळ्या सर्वसाधारण सभेमध्ये शेतकरी सभासदांनी जे प्रश्न उपस्थित केले ते पाहता त्यातून अनेक चिंताजनक अशा प्रकारची परिस्थिती समोर आलेली दिसते आहे सर्वसाधारण सभेमध्ये मांडलेला अहवाल त्रुटीजन्य आहे ताळेबंद व्यवस्थित जुळत नाही अनेक कलमा त्यामधल्या शंकास्पद आहेत इथेनॉलचा प्रोजेक्ट आम्हा कोणाला जनतेला सभासदाला कुणालाही विश्वासात न घेता रोजंदारीनं का होईना परस्पर कोणाला तरी चालवायला दिलेलं कळत आहे त्या ठिकाणी काहीतरी सोलर पॅनल बसवायचे त्यासाठी आगस्ती कारखान्याची जमीन कोणाला तरी सोलर कंपनीला द्यायची आहे त्याबद्दलच्या हालचाली सुरू आहेत याबद्दल आम्हा कोणाला तालुक्याला आणि जनतेला कुणालाही विश्वासात घेण्यात आलेलं नाही त्याबद्दलचं अर्थकारण सा सांगण्यात आलेलं नाही कारखान्याचे चेअरमन गायकर साहेब आजारी आहेत त्यांच्याबद्दल मला नक्कीच मी समजून घेऊ शकतो मात्र त्यांच्या नंतर हे जे काही सगळे निर्णय घेतले गेलेले आहेत ते कुणाला विचारून घेतले गेलेले आहेत हे समजायला वाव नाही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मत जेव्हा त्यांना पाहिजे होती त्यावेळेस ते त्यांना आमची गरज होती आम्हाला त्यांनी तालुकाभर फिरवलं आम्ही सुद्धा काही प्रमाणात विश्वास टाकला मात्र नंतर थोड्या दिवसामध्ये त्यांना सत्तेचे डोहाळे लागले आणि त्यांनी महाविकास आघाडीची आणि आमची साथ सोडली आणि आमदार डॉक्टर किरण लाभटे आणि त्यांच्याबरोबर मधले बहुतांशी लोक हे सत्तेच्या वळचणीला गेले अजित पवारांबरोबर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना साथ देण्याचं एक प्रकारे स्वीकारलं आणि तेव्हापासून एक प्रकारे आम्ही त्यांच्या कोणत्याही प्रक्रियेचा भाग शिल्लक राहिलो नाही मात्र असं असलं तरी या तालुक्यातील ऊस उत्पादक म्हणून या तालुक्यातील शेतकरी चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला मिळाली पाहिजे तो आमचा रास्ता अधिकार आहे असं आम्ही मानतो तालुक्यातले लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लामटे यांची ती जबाबदारी आहे की त्यांनी सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांनी उपस्थित केलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे जनतेच्या समोर येऊन द्यावी जनतेला विश्वासात घ्यावं आणि हा कारखाना वाचेल दूध ऊस उत्पादकांचं नुकसान होणार नाही याच्या बाबत त्यांनी शेतकऱ्यांना आणि जनतेला आश्वासित करावं अशी सुद्धा अपेक्षा डॉक्टर आमदार किरण लावटेप यांच्याकडून आम्ही ठेवतो आहे दुधाचं पीक हे सुद्धा अकोले तालुक्यात एक महत्वाचं शेतकऱ्यांच्या उत्पादनाचं साधन आहे वैभोराव पिचर जे दुसरे सत्ताधारी आहेत त्यांच्या ताब्यामध्ये दूध संघ आहे दिवाळी तोंडावर आहे अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा पार्श्वभूमीवर त्यांनी पुढे यावं आणि दिवाळी पूर्वी दूध उत्पादकांना भरीव अशा प्रकारचं रिबीट कसं मिळेल बोनस कसा मिळेल यासाठीची घोषणा करून दूध उत्पादकांना दिलासा देण्याचं काम त्यांनी करावं अशी विनंती आणि आव्हान किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतोय आदिवासी शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचं साधन असलेलं भात हे महत्वाचं पीक आहे आणि शिर्डा हे महत्वाचं पीक आहे त्याची सुद्धा योग्यरित्या खरेदी कशी होईल यासाठीचे केंद्र सुरू करणं हिरड्याला रास्त पद्धतीने भाव जाहीर करणं ही सत्ताधारी म्हणून आमदार डॉक्टर किरण लामटे आणि राज्य सरकारची जबाबदारी आहे या सगळ्या मागण्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही त्यांना करतोय त्यांनी जर याच्याकडे पुन्हा दुर्लक्ष केलं सोयाबीनचं खरेदी केंद्र सुरू झालं नाही कारखान्याच्या गोंधळाबद्दल ते बोलले नाहीत दुधाच्या बद्दल वैभवराव पिचड यांनी भूमिका घेतली नाही आणि आदिवासी भागातल्या पिकांच्याबद्दल हिरडा आणि भाताबद्दल दिलासा मिळाला नाही तर पुन्हा एकदा किसान सभेला संघर्षाची भूमिका आपोल्यात घ्यावी लागेल आरपारचा लढा या संदर्भात उभा करावा लागेल ती वेळ किसान सभेवर दोन्ही सत्ताधाऱ्यांनी येऊ देऊ नये अशा प्रकारचं आवाहन आम्ही त्यांना करतोय शेतकऱ्यांना मला विनंती करायची आहे की या सगळ्या मागण्यांच्याबद्दल आपण जागरूक राहूया सत्ताधाऱ्यांनी या प्रश्नाची उत्तरं द्यावी अशा प्रकारे पुन्हा एकदा त्यांना आवाहन करतोय त्यांनी ते केलं नाही तर मात्र संघर्ष आहे हा इशारा सुद्धा आम्ही या माध्यमातून त्यांना देतो आहोत आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहतर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस